शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते ह्या आपला कार्यकर्ते व सहकाऱ्यांसमवेत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील प्रचार दौरा आटपून बारा वाजेच्या दरम्यान अकोले येथून संगमनेरकडे परतत असताना काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या इनोव्हा एम एच झिरो पाच सी व्ही एक्क्याण्णव नव्याण्णव या चारचाकी वाहनावर अकोले तालुक्यातील चितळवेढा घाटात दगडफेक करत हल्ला केला आहे. सदर हल्ल्यात गाडीच्या का पुढील बाजूच्या काचा फुटल्या आहेत. यात सुदैवाने उत्कर्षा रुपवते ह्या व त्यांचे सहकारी बचावले आहेत. हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले आहेत. उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचा ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे. अकोले राजूर पोलिसांकडून सदर घटनेचा तपास केला जात आहे. पोलीस देखील घटनास्थळावर दाखल झाले होते. काही काळ या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मात्र हा हल्ला कोणत्या कारणातून झाला याची अद्यापही माहिती प्राप्त झालेली नाही. राजकीय कारण की दुसरे काही कारण आहे याचा शोध आता अकोले राजूर पोलीस घेत आहेत. सदर घटनेविषयी उत्कर्षाताई रुपवते यांनी अधिक सांगितले आहे.
मी आणि आणखीन एक सहकार्याची गाडी, आम्ही पुढे संगमनेरला लवकर जायला निघालो, कारण उद्या सकाळी माझा साडेसात वाजता कोपरगावचा दौरा होता. अं, मधला रस्ता बंद असल्यामुळे तिकडचा चितळवेढ्याचा रस्ता आम्ही घेतला आणि थोडंसं पुढे आल्यावरती एकदम काचेवरती काहीतरी आपटलं. तेव्हा मी फोनवर बोलत होते, तेव्हा माझं लक्ष नव्हतं की नेमकं आजूबाजूला काय चाललंय. एकदम ते येऊन आपटलं आणि ते काचा आणि ते सगळं अं, त्याचं दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाहीये, पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे आणि सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या. मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाहीये. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू म्हणू शकते. थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण अं, दुसरा आयुष्यातला असा एक ऍक्सिडेंट आहे. पण एफ आय आर नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार. मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. तिथे जे दोनशे तीनशे कार्यकर्ते जमलेले आहेत ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे एफ आय आर करत आहोत आणि मी सुखरूप आहे, त्याची काळजी घेते. काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती.